नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये सध्या एका पाठोपाठ एक असे ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. अलीकडेच दोन वर्षांपासून सुरू असलेल्या केसचा निकाल लागला आणि साक्षी व प्रियाला शिक्षा झाली. त्यानंतर आता पुन्हा एकदा ज्या गोष्टीची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते ते सत्य समोर येणार आहे. हळूहळू आता मालिकेमध्ये प्रतिमाला तन्वीबद्दल आठवू लागला आहे. नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की प्रतिमा आश्रमात गेलेली आहे. यावेळी ती सायलीने भिंतीवर काढलेले चित्र पाहते. माझी तन्वी सुद्धा असंच चित्र काढायची. आता हे ऐकल्यानंतर मधुभाऊ अंदाज लावताना दिसत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य समोर येणार आहे. तर दुसरीकडे पूर्णा आजी आणि संपूर्ण सुभेदार कुटुंबीय हे सायलीची कान धरून माफी मागतानाही दिसत आहेत. आतापर्यंत ते जे काही सायलीसोबत वागले त्याबद्दल पूर्णा आजी सायलीची माफी मागते व तिचा सुभेदारांची सून म्हणून स्वीकार करते. त्यामुळे मालिकेत आलेले हे दोन ट्विस्ट आता प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहेत. प्रेक्षकांनी या प्रोमोवर भरभरून लाईक्स आणि कमेंट्स केले आहेत. तर ठरलं तर मग मालिकेतील हे दोन ट्विस्ट पाहिलेत का तुम्ही? तर ठरलं तर मग मालिकेतील हे दोन ट्विस्ट पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट करून नक्की सांगा.